ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रांवर सगळी तयारी पूर्ण झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने प्रत्येक मतदान केंद्रावर सीसीटीव्ही देखील लावण्यात आलेत. मतदान केंद्रांवर सकाळी मतदानाचं साहित्य घेऊन कर्मचारी दाखल झालेत. सध्या या मतदान केंद्रांवर मतदारांना केंद्रात कुठून प्रवेश करावा आणि इतर माहिती दर्शनी भागात लावण्याचं काम कर्मचाऱ्यांकडून केलं जात आहे. या मतदारसंघात अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, मुंब्रा आणि कळवा या विधानसभा मतदारसंघांमध्ये एकूण 1960 मतदान केंद्र आहेत. एकूण 20,82,231 इतके मतदार कल्याण लोकसभेत आहेत. मात्र उद्या 20 मेला किती टक्के मतदान होतं हे पाहावं लागेल. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.